ए, काय म्हणला, काय म्हणला? लक्ष आहे मावशी, लक्ष आहे तात्या, लक्ष आहे. काय म्हणला? नादी लागू नको माझ्या, तुला चांगलाच रडविना, तुला चांगलाच रडविना, आणि ढोलकीला बांधून तुला बदा बदा बडविना. म्हणला का नाही? म्हणला. ए, याचं उत्तर आहे अतुल हातेकर.
बोल.
आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरविना, तुझी चांगलीच जिरविना. मग काय करे?
काय करशील?
पोत्यात घालून तुला गरा गरा फिरविन, पोत्यात घालून तुला गरा गरा,
हे हे पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन, पोत्यात घालून तुला गरा गरा फिरवीन.
आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरविन, आडवा येऊ नको माझ्या, तुझी चांगलीच जिरविन. तात्या, ए ए मावशी, अक्का, दादा, ही लय खुश सर, काली लय आनंदात, लय हॅपी, लय आनंदी, खुश होता. मी विचारलं, अतुल एवढा का खुश आहे, काय एवढा आनंद आहे, का हसतोय? म्हणला शेजाऱ्याला एक कोटीची लॉटरी लागली. वा म्हणलं, शेजाऱ्याबद्दल ह्याची नीती चांगली आहे, नीतिमत्ता चांगली आहे. मी म्हटलं पण तू का हसतोय? म्हणलं लॉटरी लागल्या पण त्याला त्याचं तिकीट सापडणार झाले. ही नीती.
या संदीप मोहितेच्या पोटात दुखान, ही माझं कौतुक सांगतोय. या संदीप मोहितेच्या पोटात दुखायला लागलं, लय पोटात दुखायला. डॉक्टरकडे गेला, डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरने चेक केलं, तपासलं, डॉक्टरने विचारलं, संदीप किती दिवसापासून तुझ्या पोटात दुखते, किती दिवसापासून तुझ्या पोटात दुखते? काय म्हणतोय डॉक्टर, शेजाऱ्याने चार चाकी गाडी घेतल्यापासून पोटात दुखायला लागले. ही नीतिमत्ता आहे.
म्हणजे काय झालं, आपण मर्यादा सोडून वागायला लागलो. दादा, ही अवस्था का झाली? मावशी बोलू नका,
अक्का अक्का बोलू नका, तुम्ही जायच तर नावच काढू नका, इच्छुचावर. फक्त 20 मिनिटं कार्यक्रम राहिलाय मागाशी, आता 15 मिनिटं राहिला. किती मिनिटं? 15 मिनिटं. जाणार? जाऊ नका, 1,500 हप्ता बंद होईल, जाऊ नका.
ए आता ऐका, आता फ्रेश बसा. हे का झालं तर आपण मर्यादा सोडून वागायला लागलो. मग एकनाथ महाराजांनी कोणत्या मर्यादेला राहावं हा भारुड लिहिलाय. एकनाथ महाराज म्हणतात, आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय पाहुण्यानं फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय पाटलानं गावाची बुडवावे, अरे देवांग गेला म्हणून काय भलते सलते बोलावे, चंदन थंडाय म्हणून काय उघडून प्यावे, वडील राग भरला म्हणून काय जीवेची मारावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय हे जगाची नाडावे. पण दादा मावशी, या कलियुगात शंताया, या कलियुगात सध्या लोकांना भजन कीर्तन हरिपाठ सप्ताह भारुड आवडना, लोकांना सध्या चांगला आवडना, म्हणून दादा कोंडकेने शायरी बदलली.
दादा कोंडके कुठं आलतं पहिलं? कुठं गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परस मेंढरे बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परस मेंढरे बरी. हो किती आलतं दादा कोंडके कुठं गेली सांगून ज्ञानेश्वरी माणसा परस मेंढरे बरी. पण दादा कोंडक्याने या कलियुगाला, या जमान्याला, समाजाला ओळखलं आणि त्यांनी त्यांची स्टाईल बदलली. स्टाईल गाण्याची कशी? आला महाराजा सोबत बेंड बाजा, आला महाराजा सोबत बेंड बाजा, कोणी मला म्हणे यमराज, करू तू ये वरती राज, करू तू ये वरती राज, करू तू ये करू तू ये वरती राज. गाणं किती दिवस चाललं
मार्केटला? किती दिवस? फक्त महिना. महिन्याच्या पुढे गाणं साऊंड सिस्टीमला वाजलं नाही, पुन्हा गाणं बोर झालं, पुन्हा गाणं आंबट झालं, इथलं गाणं शिळं झालं, म्हणजे बोर झालं गाणं मागं पडलंय. त्यानंतर गाणं बदलून आलं.
मुंबईला गाणं आलं, बच्चन घेऊन आला. अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन, अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन.
अय मोरेवाडीचं महिला मंडळ,
मोरेवाडी महिला मंडळ,
तुमच्या गावातलं डॉन संध्याकाळी 8च्या पुढं,
तुमच्या गावातलं डॉन संध्याकाळी 8च्या पुढं. तुमच्यातला डॉन जर 100ची दारू पिऊन लेझिम खेळत चौकात आला का चौकात येऊन अख्ख्या गावाला वॉर्निंग देते तुमच्या गावातला डॉन.
एकेकाला फाडून लागे.
तुमच्यातला डॉन 50ची पितून गावाला वॉर्निंग देते.
माझ्या नादाला लागलं तर एकेकाला फाडून लागे, फाडून लागे. तुझी फाटलेली शिव
किती दिवस चालला? दोन गाणं किती दिवस चाललं? महिना. महिन्या पुढे गाणं चाललं नाही, पुन्हा गाणं बोर झालं, आंबट झालं, शिळे झालं, मागं पडलं. त्यानंतर गाणं बदलून आलंच मार्केटला. झलक दिखला जा, झलक दिखला जा. सर सर आजची तरुणी पोर, तात्या तात्या आबा, ही आजची तरुण पोर आहे. कानाला मोबाईल झाला, खाली मोटरसायकल झाली, झलक दिखला जा, झलक दिखला जा. अरे कशाची झलक आणि कशाचं काय? ज्याचं लग्न झालं नाही त्याला वाटतंय माझं कधी होईल, माझं कवा होईल. आणि होऊन दोन चार लेकरं झाले का म्हणते उगे जाऊगे भानगडीत पडलो रे बाबा. कारण कुठं फिरायचं यायचं म्हटल्यावर गबाळ ह्याच्यात बोकांडी, पिशव्या बी ह्याच्यात बोकांडी, गाबडी बी ह्याच्यात बोकांडी, आणि निघाली शबनम चालली टिपला काकत परसाड करून
प्लीज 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 प्लीज, चटक मटक चटक मटक चटक मटक.
एसटी बसमध्ये पोरग गबाळ घेऊन उभा राहायचा का इकडे आणि बसायला जागा इकडे. अरे मोरेवाडीचे पुरुष मंडळ, अरे मोरेवाडीचे पुरुष मंडळ, इथनं पुढं महिलांना दाब द्यायचा बंद करा. इथनं पुढं महिलांना दाब द्यायचा बंद करा. का विचारा की, का विचारा की, का ही मुख्यमंत्र्याच्या बहिणी त्या. तुम्ही बी लगेच विचारायला लागला का कशामुळे झालं? ए ए दादा दादा ए सर ए तात्या कशामुळे झालं? कशामुळे महिला आरक्षण साऊंड आलं ते कशामुळे झालं? महिला आरक्षण. आज बघा भारत देशात पहिली पंतप्रधान इंदिरा गांधी महिला, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील महिला, आज गावोगावी सरपंच महिला, आज तलाठी महिला, पोलीस महिला, कंडक्टर महिला, ड्रायव्हर महिला, आणि पुरुषांच्या हातात फक्त शाळेचा घंटा राहिला. टान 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 टान. तो घंटा वाजवायच्या मापाचा आहे का? तो घंटा वाजवत बस. प्रत्येक क्षेत्रात महिला तुझ्या पुढं आहे त्या. तो घंटा वाजवायच्या मापाचा आहे. आणि त्यातनं काय म्हणताय? त्यातनं काय म्हणताय?
इश्क ही मेरी जिंदगी है, अब मैं तेरे सिवा जी नहीं सकता. My wife is my life. फूल है गुलाब का कांटों का क्या काम. असं बरंच काय काय असते.
सगळं सांगावं तर तुम्ही म्हणा ही विद्यातच दिसते. ज्याला किती वेळ चाललं ज्याला गाणं महिना महिन्या पुढे ज्याला गाणं चाललं नाही, आभार झालं, इथलं शिळ झालं, माग पडलं, त्यानंतर गाणं बदलून आलं. कुठलं आंबा कलुकराचं पाणी ग आंबा, पाणी कशानं लाली लाल ग लाली लाल, पाणी कशानं लाली लाल हो हो.
साऊंड वाले एक नंबर साऊंड सिस्टीम, एक नंबर.
जोरदार टाळ्या वाजवा साऊंड सिस्टीम साठी.
ज्यांनी ज्यांनी वाजवल्या नाही त्या टाळ्या उद्या त्यांचा अवघड होईल.
मोठ्याने वाजवा.
अवघड आहे रे, अवघड आहे. येऊ द्या, बरं वाटतंय.
सुरेश विठ्ठल मोरे 101 रुपये, सुधीर सीताराम भागवत 101 रुपये.
निदान चहा पाण्यापुरतं तर झालं. अक्का अक्का लखव्याची सरला काय?
यशवंत शिवराम मोरे 101 रुपये.
फक्त 10 मिनिटं कार्यक्रम राहिलाय, फक्त 10 मिनिटं कार्यक्रम राहिलाय, फक्त 10 मिनिटं, कोणी जाऊ नका. कारण मला माहितीये कीर्तनानंतर भारूड करणं फार अवघड आहे.
यमुनाबाई महादू गाडवे यांच्याकडून 101 रुपये आलेले.
हा यमुनाबाई कुठं? यमुना कुठं आहे?
माझ्या यमुनाची दया आली.
माझी यमुना आजी म्हणली मोहित्याला छाती बडवायला लागलंय, मोहित्याला व्हायला लागलंय, त्याला पण काय दिलं आपण तर द्यावं म्हणून माझ्या यमुना आजीनं 101 रुपये दिलं. माझ्या यमुना आजीनं सांगितलं, संदीप ही घे 100ची नोट, वरणाची रुपयाचा ठोकळा करा तुला ते करला मोकळा. शांताया शांता काय पिशवीत हात घालेला. काय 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 पुन्हा एकदा एकदा फक्त टाळ्या वाजवा साऊंड सिस्टीमसाठी. एक नंबर साऊंड सिस्टीम आहे, जोरदार टाळ्या. एक नंबर साऊंड सिस्टीम आहे, एक नंबर. 5000 कमी घ्यायचा बाबा. विनोदा म्हणलं, विनोदा म्हणलं. आता साऊंड वाले मी जी विचारल ते खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. खोटं बोलला तर मशीन जळणार. खरं बोलायचं, हे विनोद आहे, खरं बोलायचं. आंबा कलो गाळाचं पाणी कशानं लाली लाल, ही गाणं आज आहे का मार्केटला? खरं सांगायचं नाही, मागं पडलं. ओके, कळलं. आता विनोद सोडा मुद्दा आहे का? विनोद सोडा मुद्दा आहे का? तात्या, मुद्दा माझा असा आहे, कालचा वर्तमान पेपरात चालत नाही शिळा झाला म्हणतो, मागच्या महिन्यातलं गाणं आज चालत नाही आंबट झालं म्हणतो, पण संतांनी 12 शतकापासून म्हणजे आजपासून 800 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वरांनी संत साहित्याचा पाया घातला. प्रमाण ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, तुका झालाय रे कळस, भजन करा रे सावकाश. 800 वर्षापासून चालत असलेलं हे भजन कीर्तन हरिपाठ भारूड सप्ताह आज हीच चालतं. हे आंबट होणारी गोष्ट नाही, भजन कीर्तन आंबणारी मागं पडणारी गोष्ट नाही. तरी सुद्धा माणसाला कळना अक्का अक्का, तरी सुद्धा माणसाला कळना. लहानपणी दुधाची बाटली, ऐन तरण्यात आला का दारू बियरची बाटली, म्हातारपणी सलाईनची बाटली, त्याच्या नाही फिटली मग मेल्यावर आली तुला रॉकेलची बाटली. अरे माणसाचं आयुष्य बाटलीत गेलं. अरे बाटल्या विकणाऱ्यांनी बंगलं बांधलं, बाटल्या विकणाऱ्यांनी बंगलं बांधलं आणि बाटल्या पोटात टाकणाऱ्यांनी बंगलं इकलं. हा इतिहास आहे. म्हणून बाटलीचा दारूचा नाद कधी करू नका. सदान महादा पारावर गप्पा मारत बसली होती. आका आका, सदान महादा पारावर गप्पा मारत बसली होती. सदान महादाला विचारलं, महादा दारूमुळे माझा खोकला जाईल का रे? महादा म्हटला, सध्या तू येडा का खुळाय, दारूमुळे माझ्या अख्खी बायको गेली, तुझा खोकला जात नाही वे. वाईस पाणी कमी टाकून फेकी जाईल खोकला जाईल. तुमच्या गावातल्या लोकांची दारू सुटत. शांता तुमच्या गावातल्या लोकांची दारू सुटाल कधी कधी कधी? जेव्हा ह्यांचा लिव्हर फुटाल तेव्हा ह्यांची दारू सुटाल. म्हणून जवानीच्या भरामध्ये तू नको दारू कडे पडू, तारुण्याच्या भरामध्ये तू नको दारू कडे पडू, बाबा नको व्यसनाकडे पडू. दुपारची सावली ढळाया लागली कळलं तुला हळूहळू, दुपारची सावली ढळून गेल्यावर कळलं तुला हळूहळू.
तुपाची सावली ढळायला लागली कळल तुला हळूहळू. तुपाची सावली ढळायला लागली कळल तुला.
हो, मग परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बरेच भोगावे. चला महिला मंडळ, शेवटची 5 मिनिटं फ्रेश बसायला आता. शेवटचा मुद्दा तुमचा, फ्रेश बसा, फ्रेश. चला फ्रेश बसा मावशी, फ्रेश. शेवटची 5 मिनिटं फ्रेश बसायचं. तुम्ही आजार आहे काय? चला फ्रेश बसा आता. मुद्दा तुमचा आहे. एकनाथ महाराजांनी तुमचा मुद्दा 15व्या शतकात घेतला. एकनाथ महाराज इथं मर्यादा सांगतात, परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बरेच भोगावी. महिलांना समाजात आरक्षणाची गरज नसून संरक्षणाची गरज आहे. हा मुद्दा गेली 5-6 महिने झालं गाजतोय दादा. पहिल्यांदा श्रद्धा नावाच्या मुलीचं तुकडं झालं, श्रद्धाला मारावं लागलं. मागच्या 4 महिन्यापूर्वी एक महिला डॉक्टर ड्युटीवर असताना 10 जणांनी बलात्कार केला, महिला डॉक्टरला मारावं लागलं. स्वारगेटमध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी एका एसटी मध्ये बसमध्ये मुलीवर बलात्कार झालाय. एवढंच काय आता मागच्या महिन्यामध्ये मालेगाव मध्ये यज्ञ नावाचं 3 वर्षाचं बाळ, मागच्या महिन्यामध्ये मालेगाव मध्ये यज्ञ नावाचं 3 वर्षाचं बारकं बाळ, बडबडणार बाळ, गोडगोड हसणार बाळ, रडणार बाळ, रडणार बाळ, त्या 3 वर्षाच्या बाळावर 25 वर्षाच्या राक्षसानं अत्याचार केला, डोक्यात दगड घालून त्या बाळाला मारून टाकलं. या बलात्काराच्या घटना जर बंद व्हायच्या असतील तर शिक्षेत बदल व्हायला पाहिजे दादा. या बलात्काराच्या घटना जर बंद व्हायच्या असतील तर शिक्षेत बदल व्हायला पाहिजे. बलात्कार करणाऱ्या माणसाला भर चौकात जाळून मारला पाहिजे, त्याशिवाय बलात्कार बंद होणार नाही. इथं एकनाथ महाराज मर्यादा सांगतात. परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी, सुरी सोन्याची झाली म्हणून काय पोटात मारून घ्यावी, आणि मखमली पैंजार झाली म्हणून काय दादा शिरीच वंदावी, सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याला लावावा, देव भेटलाय म्हणून काय साऱ्या जगाला दाखवावे, एका जनार्दनी हरी हा गुप्तची ओळखावा. हे मगाशी कुठं आलतो? मगाशी सांगितलं विनोद कळला का? हे झालं की जमाना कळलं? हा का जमाना? खरं सांगू का द्या, खरं बोल, सांगू खरं सांगू का? हे जर तुमचं झालंय का? ओके ओके झाले म्हणलं ओके. हे झालं की अक्का शांत या. हे झालं की का जमत नव्हतं माहित आहे का? अक्का ही चोचर बोलते, चोचर तात्या तात्या. नोट बघितल्यावर लय करमते मला.
सुंदराबाई शिवराम मोरे यांच्याकडून 101 रुपये आलेले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ऐका, ह्याचं लगीन काय जमत नव्हतं माहिती आहे का तात्या? ही चोचर बोलते, चोचर. ही चोचर आहे, त्यामुळे लगीन जमत नव्हतं. ह्याला एक स्थळ काढलं आळे फाट्याला सर. आळे फाट्याला एक मुलगी असं का आलं, गाडीत घातला आणि येताना सांगितलं, अतुल तू चोचर बोलतोय ना, त्यामुळे तुझं लग्न होत नाही. आज असं करूया, मुलीच्या घरात जाऊन बसलं, मुलीचा पप्पा, मामा, काका, मावशी कुणी काय जर विचारलं, तू तोंड उघडू नको, तू चोचरा आहे, तू फक्त गप बोलूच नको. माझ मी बोलून पट्टी पडतो, मी बोलणार, तू बोलायचं नाही. न बोलायच्या भूमिकेवर ह्याला त्या घरात नेला, खुर्चीवर बसवला. आता नवीन फॅशन नुसार, लेटेस्ट फॅशन नुसार मुलगी आली चहाचा कप घेऊन, नवरा कसलाय, नवरा कसलाय, नवरा कसलाय. तिचा कप लय गरम चहा वाफायला लागलेल्या, त्याने गडबडीत चहाचा कप घेतला आणि डायरेक्ट तोंडाला लावला. आता गडबड केल्यामुळे चहाला पोळ्या. ही चोचर गबसावा ना. ती काय म्हणते पाहुणे देखत, चहा गलम गलम आहे. चोचर बोंबलत बघा, ह्याला म्हटलं होतं गबस. ही काय म्हणते, चहा गलम गलम आहे. ती मुलगी म्हणली थुतून थुतून प्या.